नमस्कार बंधू भगिनींनो, होळी सणाचं महत्त्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मी सुरुवातीलाच Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तसं पाहिलं तर फाल्गुन हा जो महिना आहे, फाल्गुन म्हणजेच गुलाल, गुलाल म्हणजे ऐश्वर्याचं, प्रेमाचं व त्यागाचं प्रतीक गुलालला समजलं जातं. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला होळी, फाल्गुन वद्य प्रतिपदेला धुलीवंदन व फाल्गुन वद्य पंचमीला रंगपंचमी असं म्हटलं जातं. असा एकंदर 5 दिवस चालणारा हा सण आहे. वर्षभर झालेल्या कामाचा ताण नाहीसा करून नूतन वर्षाचं स्वागत करण्यास उत्साह निर्माण करून देण्याचं काम हा सण करतो आणि म्हणून देखील या सणाचं अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे. फाल्गुनी पौर्णिमेपासून हा सण साजरा केला जातो. या सणाला महाराष्ट्रामध्ये शिमगा व होळी या नावानं, तर महाराष्ट्रातल्याच कोकण भागामध्ये शिमगो या नावानं संबोधलं जातं. उत्तर प्रदेशामध्ये होरी असं म्हटलं जातं. ओरिसामध्ये भगवान श्रीकृष्णाला पाळण्यात घालून झोका दिला जातो. यातील 3 दिवसाला ते दोलोत्सव अशा पद्धतीनं संबोधतात. बंगाल प्रांतात दोलायात्री तर दक्षिणेत कामदहन या नावानं या सणाला ओळखलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला काही महत्त्वपूर्ण घटना घडल्यामुळंच हा सण देशभर साजरा केला जातो. कुठल्या फाल्गुन पौर्णिमेला घटना घडल्या होत्या ज्या पौराणिक अशा पद्धतीच्या या सणाच्या निमित्तानं सांगितल्या जातात ते आपण पाहणार आहोत. पहिली घटना म्हणजे अशी आहे की रघुच्या राज्यामध्ये ढुंडा नावाची एक राक्षसीन राहत होती किंवा एक राक्षसीन होती. जर तू निष्पाप लोकांचा छळ केलास व ते तुला निंद्यवचने बोलली तर तुझी शक्ती क्षीण होईल असं ब्रह्मदेवानं तिला सांगितलेलं होतं. काय सांगितलं होतं ढुंडाला? ढुंडाला वर बी दिला होता आणि त्याला हे सांगितलं होतं की तुझ्या शक्तीचा वापर जर तू निष्पाप लोकांचा बळी घेण्यासाठी किंवा छळ करण्यासाठी केलास तर जर निंद्य वचन तुला लोक बोलली तर तुझी जी काही शक्ती मी तुला दिलेली आहे ती शक्ती क्षीण होऊन जाईल. असं सांगून देखील ढोंडा राक्षसनीनं ब्रह्मदेवानं हे सांगितलेलं विसरून गेली आणि लहान मुलांना पळवून घेऊन जायचं आणि त्यांना मारून टाकायचं असं दुष्कृत्य ही ढुंडा राक्षसीन करायला लागलेली आहे. त्यामुळे लोकांना हिचा त्रास व्हायला लागला आणि म्हणून लोकांनी तिला पळवून लावण्यासाठी होळी पेटवली व तिच्या भोवती दोन्ही हातांनी बोंब ठोकून अपशब्द वापरले आणि तिची निंदा जे शब्द वापरल्यामुळं ढुंडा राक्षसीन त्या ठिकाणी पळून गेलेली आहे. आणि याच आनंदाच्या प्रित्यर्थ पेटविलेल्या चितेत पाणी ओतून लोकांनी ती राख एकमेकाच्या अंगावर शिंपडून काय केली, ती राख एकमेकाच्या अंगावर शिंपडून फाल्गुन वद्य प्रतिपदेला धुलवड साजरी केलेली आहे, धुळवड. आणि तीच परंपरा आजतागायत चालत आलेली आहे. आपली मुलं ढुंडा राक्षसनीच्या कचाट्यातून सुटली म्हणून लोक दरवर्षी फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला दारासमोर व गावातील चौकात आंबा, माड, एरांड इत्यादी लाकडांची वा गायीच्या गौऱ्यांची होळी करतात. होळी पेटवून तिच्या भोवती धार धरून शंखध्वनी करून अपशब्द वापरतात आणि हीच परंपरा या ढुंडा राक्षसनीला पळवून लावल्यामुळे आणि तिच्या आनंदाच्या प्रित्यर्थ आजतागायत चालत आलेली आहे. ही एक पौराणिक कथा आपल्याकडं या होळीचा सण साजरा करण्याच्या पाठीमागे सांगितली गेलेली आहे. दुसरी जी घटना सांगितली गेलेली आहे ती ही की प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने, हिरण्यकश्यप हे वडील आहेत, प्रल्हाद हा त्यांचा मुलगा आहे, परंतु प्रल्हाद हा वैष्णव म्हणजेच नारायणाचं नाव घेतो. अरे हिरण्यकश्यप हा दैत्य आहे, दैत्याला ते मान्य नाहीये आणि म्हणून वडिलांना वाटतं की आपल्या मुलानं देवाचं नाव घेऊ नये, मुलगा मात्र ऐकत नाही आहे, मग अशा मुलाला जिवंत कशाला ठेवायचं, म्हणून हिरण्यकश्यपू आपल्या पोटच्या पुत्राला म्हणजेच प्रल्हादाला मारण्याचा कसोसीनं प्रयत्न करतो आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून हिरण्यकश्यपूनं त्याची जी बहीण होती तिचं नाव होतं होलिका. हिरण्यकश्यपूच्या बहिणीचं नाव काय होतं? होलिका. हिला आमंत्रित केलं, कारण तिला असा वर होता म्हणे अग्नीचा की मी तुला कधीच जाळणार नाहीये. आणि मग अग्नीचा वर आपल्या बहिणीला आहे आणि अग्नी तर तिला जाळू शकत नाहीये, तेव्हा आपण काय करावं? हिरण्यकश्यपून विचार केला की आपल्या होलिका बहिणीला बोलवावं, चिता पेटवावी आणि तिच्या मांडीवर हा प्रल्हाद नावाचा मुलगा देऊन त्या आगीमध्ये तिला बसवावं, म्हणजे काय होईल, कशी आपल्या बहिणीला तर आग जाळणार नाहीये, कारण तसा वर आहे, ती जळणार नाही आणि प्रल्हाद मात्र जळाल्याशिवाय राहणार नाहीये असा विचार करून हिरण्यकश्यपून आपल्या बहिणीला बोलावलं होतं होलिकाला, आणि तिच्याजवळ प्रल्हादाला देऊन होळी पेटवली, म्हणजे चिता पेटवलेली आहे आणि त्या चितेवरती या ठिकाणी होलिका प्रल्हादाला घेऊन बसलेली आहे. आणि चिता तर पेटलेलीच आहे, परंतु या ठिकाणी घडलं अघटित. त्या अग्नी पेटवला, चिता पेटवल्याच्या नंतर त्या चितेतनं भगवान विष्णूंनी, भगवान नारायणानं प्रल्हादाला मात्र सही सलामत जिवंत बाहेर काढलं, परंतु दिल्या गेलेल्या वराचा दुरुपयोग करते म्हणून होलिकेला मात्र अग्नीनं तिथंच भस्मसात करून टाकलेला आहे. आणि त्याचीच स्मृती म्हणून दरवर्षी या ठिकाणी ही होळी पेटवली जाते. होलिका या स्त्रीच्या नावावरूनच होळी हा देखील शब्द इथं आलेला आहे असाही आपल्याला इथं म्हणता येतं. तर हे दुसरं कारण होळी हा सण साजरा करण्याचं पौराणिक असलेलं आपल्याला दिसतं. तिसरं कारण काय आहे, तर कंसाच्या आज्ञेनं आलेल्या पुतनेनं, आपल्याला माहिती आहे, आपण पुतनेची कथा ऐकलेली असेल कृष्णचरित्रामध्ये, की कंस हा मामा आहे आणि भगवान श्रीकृष्णाच्या हस्ते आपल्याला मरण येणार आहे हे माहीत असल्यामुळं कंस काय करतो, तर कृष्णाला मारण्यासाठी अनेक लोकांना पाठवतोय. तसंच या ठिकाणी पुतना मावशीला या ठिकाणी या बालकृष्णाला मारण्यासाठी पाठवलेला आहे. पुतना यशोदेच्या घरी कृष्णाला मारण्यासाठी आलेली आहे आणि त्या बाळाला घेऊन स्तनपान करते आहे. पण आपण सगळ्यांनी ती कथा ऐकली असेल की भगवान श्रीकृष्ण तिचं दूध पिता पिताच तिचं रक्त आणि शेवटी तिचा प्राणच खेचून घेतात आणि या ठिकाणी पुतना मावशी मरते. आणि पुतनेचा वध ज्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी केला तो दिवस म्हणजेच हाच होता ज्या दिवशी आपण होळीचा सण साजरा करतो. आणि म्हणून या ठिकाणी आपला लाडका कृष्ण सुखरूप या ठिकाणी राहिल्याचा आनंद होऊन गोकुळातील लोकांनी होळी पेटवली आणि हा आनंद साजरा केलेला आहे. आणि म्हणून देखील आपल्याकडं दरवर्षी जे आपण होळी पेटवतो त्याच्या पाठीमागचा उद्देश भगवान श्रीकृष्ण पुतनेच्या कचाट्यातनं त्यावेळेस सुटलेले आहेत, सही सलामत राहिलेले आहेत, त्याची स्मृती म्हणून देखील होळीचा सण आपण साजरा करतो. त्याच्यानंतरचं कारण काय आहे की आपण होळी हा सण साजरा करतो, तर त्याचं आणखीन एक कारण सांगितलं जातं की त्रिपुरासुराचा पुत्र तारकासूर होता.
कुणाचा पुत्र आहे? त्रिपुरासुराचा पुत्र आहे तारकासूर. तो लोकांचा छळ करू लागलेला आहे. कुणाचा? लोकांचा. भगवान श्री शंकराला होणाऱ्या मुलाच्या हातून तुझा नाश होईल असं ब्रह्मदेव तारकासुराला म्हणालेले आहेत. काय म्हटले? भगवान श्री शंकराला होणाऱ्या मुलाच्या हातून तुझा नाश होईल असं ब्रह्मदेव तारकासुराला म्हणालेले आहेत. तेव्हा श्री शंकर ध्यान अवस्थेमध्ये होते. त्यांच्या ध्यानभंग होऊन त्यांना पार्वतीपासून पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून देवांनी मदनाला या ठिकाणी तपश्चर्याचा भंग करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण याने शंकरांच्याकडे पाठवलेला आहे. कोणा? देवाने. कशासाठी पाठवलेला आहे कामदेवाला? की तपश्चर्याला बसलेल्या भगवान शंकरांची तपश्चर्या भंग व्हावी, त्यांच्या मनात काम तू जाऊन बसावास, तू उत्पन्न व्हावास काम, आणि त्यांनी पार्वतीच्या जवळ जावं आणि दोघांच्या संगमातनं पुत्र निर्माण व्हावा, पैदा व्हावा आणि त्याच्यातून तारकासुराचा वध व्हावा, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून देवांनी कामदेवाला भगवान शंकरांच्याकडे पाठवलेला आहे, जिथे की शंकर तपश्चर्या करत बसलेले आहेत. मदनानं आपला जो बाण आहे, मदनाचा बाण, तो शंकराच्या हृदयावर सोडलेला आहे आणि हा जसाही मदनाचा बाण शंकराच्या हृदयावर येऊन आदळतो, तसंही भगवान शंकरांची जी काही ध्यानधारणा आहे ती भंग होते. आणि मग आपली इतकी चांगली ध्यानधारणा या कामदेवानं भंग केलेली आहे, याचा भरपूर राग श्री शंकराला येतो. आणि त्यांनी, आपण म्हणतो की भगवान श्रीकृष्णांना जेव्हा जेव्हा खूप राग येतो तेव्हा ते तिसरा नेत्र उघडतात. या कामदेवासाठी देखील रागामध्ये भगवान श्रीकृष्ण आपल्या कपाळावर असलेला तिसरा नेत्र उघडतात आणि या ठिकाणी त्या नेत्रातल्या ज्वालेने समोर उभा असणारा कामदेव कामाला जाळून भस्म करतात. कोण? श्री शंकर. ज्या दिवशी श्री शंकरांनी आपला तृतीय नेत्र उघडून या कामाला, कामदेवाला जाळून टाकलं, तो दिवस म्हणजेच हा होळीचा दिवस होता आणि म्हणून देखील हा सण आपल्याकडं साजरा केला जातो. आणखीन एक गोष्ट या निमित्तानं आपल्याला सांगण्यासारखी आहे आणि तिचा देखील या ठिकाणी मी उल्लेख करणार आहे. आगीपासून होणारी जीव व हर्तहानी टाळण्यासाठी या दिवशी आपले पूर्वज अग्नीची प्रार्थना करत असत.
अग्नीची प्रार्थना करण्याचा हा दिवस आहे. अग्नीची आपण पूजा करतो, अग्नीला आपण नैवेद्य दाखवतो. कशामुळं? तर अग्नी जर चिडला, रागावला तर अनेकांचे जीव घेऊ शकतो. म्हणून अग्नीपासून आपल्याला कुठल्याही प्रकारची मानवी जातीला हानी होऊ नये, अग्नी आपल्यावरती प्रसन्न राहावा म्हणून होळी पेटवणे म्हणजे अग्नी प्रज्वलित केला जातो आणि त्याची पूजा केली जाते, अग्नीला प्रसन्न करून घेतलं जातं. हा देखील या सणाच्या पाठीमागचा उद्देश आहे. राधा आणि कृष्ण यांच्या प्रेमाचं वर्णन असणाऱ्या होळी सणाचं संदर्भ दिसून येतो. राधा आणि कृष्णाच्या प्रेमाचं वर्णन असणारा होळी सण म्हणून देखील सांगितला जातो. गर्ग संहिता या ग्रंथामध्ये कृष्णाने होळी साजरी केल्याचा उल्लेख आलेला आहे. असे मानले जाते की होळीच्या जोडीने रंग उधळून राधा गोपी यांनी कृष्णासह रंगाचा उत्सव साजरा केला, अशी ही व्याख्या. भगवान प्रभू रामचंद्रांनी सुग्रीवाला जी भेट दिली ती भेट याच दिवशी झालेली होती. हाही एक संदर्भ या ठिकाणी या होळीच्या संबंधानं सांगितला गेलेला आहे. हेही आपण या ठिकाणी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. यानंतर होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून तो नैवेद्य या ठिकाणी होळीत टाकून नारळ अर्पण केलं जातं व दूध टाकून विसर्जन करतात. दुसऱ्या दिवशी होळीच्या रक्षेला वंदन करून ती कपाळाला लावतात. काय ती रक्षा कपाळाला लावण्याचं काम केलं जातं. आणि या सणाला धुलीवंदन, ते कपाळाला धूळ लावतात, आपण राख लावतो म्हणून त्याला धुलीवंदन किंवा धुलवड असंही म्हटलं गेलेलं आहे. श्रीकृष्णाने गोकुळातील स्त्री पुरुषांना एकत्र करून रंगपंचमीचा उत्सव संपन्न केला होता. जीवन अनेक रंगांनी नटलेलं असून ते आत्मविश्वासहीन नसावं. जीवनामध्ये आत्मविश्वास फार महत्त्वाचा आहे आणि जीवनातला जर आपला आत्मविश्वास गेला तर मग जगण्याला काही अर्थ नाहीये. हाही एक उद्देश आपल्याला या ठिकाणी याच्यातनं पाहायला मिळतो आणि म्हणून हे देखील इथं महत्त्वाचं आहे.
ते सात रंगाने, संगीताने व परस्परातील प्रेम संबंधानं खुललं गेलं पाहिजे. काय आपलं परस्परातलं जीवन, हाही याच्या पाठीमागचा उद्देश आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि म्हणून हा संदेश देण्यासाठी की जीवन विविध रंगांचं आहे, विविध प्रेमाचे प्रसंग जीवनामध्ये आहेत, तर त्यानुसार आपण जीवन जगावं असाही संदेश या होळीच्या रंगपंचमीच्या निमित्तानं आपल्याला देता येतो. या पौर्णिमेला अशोक पौर्णिमा हे व्रत केलं जातं. यात पृथ्वी, चंद्र व केशव यांची पूजा केली जाते. सर्वांनी गाव स्वच्छ करून खरं तर कचऱ्याची होळी करावी, कारण लाकडाची होळी केल्याने वृक्षतोड होते, पर्यावरण बिघडतं, प्रदूषण वाढतं. म्हणून अलीकडच्या काळामध्ये आणि तेव्हा देखील गाव स्वच्छ करायचं आणि गावामध्ये जो कचरा आहे तर त्या सगळ्या कचऱ्याची म्हणजेच दुर्गुणांची होळी करावी, अशा प्रकारचा खरं तर आपण या पाठीमागचा उद्देशही लक्षात घेतला पाहिजे. आज मात्र हे ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व आपण विसरलो आहोत आणि याला बऱ्याच वेळा वेगळंच रूप आलेलं आपणास पाहावयाला मिळतं. आज ज्या उद्देशानं हा सण प्रारंभ झाला होता ते उद्देश आज दिसत नाही आहेत, तर या सणाला हिडीस आणि वेगळं रूप आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. याबद्दलचं वर्णन ग्रामगीतेमध्ये की कशा पद्धतीने या सणाला अलीकडं रूप प्राप्त झालेलं आहे त्याबद्दल राष्ट्रसंत तुकडोजी महाराजनी ग्रामगीतेमध्ये काय म्हटलंय बघा. तुकडोजी महाराज म्हणतात, होळीचा आला शिमगा सण, होळीचा आला शिमगा सण, त्यात मोठी मारहाण. होळीचा आला शिमगा सण, त्यात मोठी मारहाण, लोक इब्रत मान सोडून, लोक इब्रत मान सोडून, पळती मार्गी वेडेसे. काय म्हणतात तुकडोजी महाराज? होळीच्या सणाला शिमगा म्हटलेलं गेलेलं आहे. या सणाला बऱ्याच वेळा मारहाण एकमेकामध्ये झालेली पाहायला मिळते. इब्रत इज्जत सोडून लोक नको त्या प्रकारचं एकमेकांना शिमग्याला शिव्या देतात, बोलतात, असं रूप या सणाला आलेलं आहे. म्हणती कोणी वर्षातून शिव्यासाठीच एक दिन, शिव्या देण्यासाठीच एक दिवस असतो हा होळीचा, म्हणून आपण यावेळेला शिव्या दिल्याच पाहिजेत. जणू काही आता शिव्या देण्यासाठीच हा दिवस आहे, अशा पद्धतीनं हा सण साजरा केला जातोय. याबद्दलचा खंत या ठिकाणी तुकडोजी महाराज व्यक्त करतात. म्हणती कोणी वर्षातून शिव्यासाठीच एक दिन, परी सज्जनासी याचे काय कारण, ये उत्तेजन दुर्जना. दुर्जन लोकांना एका अर्थानं होळीचा सण म्हणजे एका अर्थानं काय आहे तर उत्तेजन देणारा सण आहे. सज्जनांना मात्र शिव्या देणं, अभद्र बोलणं कधीच आवडत नाही आणि म्हणून होळीमध्ये अभद्र बोलू नये. पण आज अलीकडं असं बोललं जातंय, हे मात्र काही सज्जनांना पटणारी गोष्ट नाही आहे आणि असा हा उत्सव साजरा करू नये असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात. घरच्या वस्तू ही होळीत टाकीती. काय करतात लोक होळीमध्ये? खरं तर कचऱ्याची होळी करायला पाहिजे, पण लोक घरातल्या चांगल्या चांगल्या लाकडाच्या वस्तू होळीत टाकतात. गाडी घोड्याचे सामान जाळीती. शेतकऱ्याची जी गाडी आहे त्या गाडीचं म्हणा रोमणं आहे, गाडीचं आणखीन कोणते खीळ आहे, अशा वस्तू गाडीच्या घोड्याच्या ज्या काही महत्वाच्या वस्तू आहेत त्या या ठिकाणी होळीमध्ये जाळण्यासाठी टाकतात, वापरतात. कुणाचे लाकडे चोरून नेती. बरीच माणसं आपल्याकडे लाकडं उपलब्ध नसतील तर दुसऱ्याचे लाकडं चोरून आणतात आणि चोरून आणून त्या ठिकाणी ही होळी पेटवली जाते. खाट नेती स्मशानी. आणि अशा पद्धतीनं या होळीमध्ये जो मुख्य उद्देश आहे तो बाजूला राहतो आणि नको तो उद्देश या ठिकाणी डोळ्यासमोर येतो. तर असा हा होळीचा सण आपण साजरा करणं योग्य नाही असंच या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलेलं आहे. असे प्रकार होतात. हे कित्येक वर्षापूर्वी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेतून सांगितलेलं आहे. त्याचं दर्शन आज आपल्याला बऱ्याच अंशी पाहायला मिळत आहे. बरीच मंडळी आपल्याला माहिती आहे की धुळवडीच्या दिवशी व्यसन केलेली असतात, शुद्धीवर नसतात. अनेक वेळेला रंग टाकण्याच्या नावावरती डांबर फासलं जातं, बरोबर आहे की नाही? बऱ्याच वेळेला ॲसिड फेकण्याचे प्रकार देखील अलीकडच्या कालावधीमध्ये रंगाच्या नावावरती या होळीच्या सणाचं निमित्त करून ॲसिड फेकणे, त्याचबरोबर डांबर तोंडाला लावणे, असे नको त्या प्रकारचे रंग जे की आता सेंदूर सारखं तोंडाला लावणे, ज्यामुळं त्वचा खराब होऊ शकते, ज्यामुळे चेहरा कायमचा विद्रूप होऊ शकतो, अशाही प्रकारचे दुर्दैवी प्रकार या सणाच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणावरती अलीकडच्या काळात वाढलेले आहेत आणि यामुळं या गोष्टींच्याकडे आपण थोडंसं गांभीर्यानं बघितलं पाहिजे. या दिवशी बऱ्याच ठिकाणी खून झालेले आपल्याला दुसऱ्या दिवशी वाचायला मिळतात.
कारण बरेच जण नशेमध्ये असल्यामुळं मारामाऱ्या खूप मोठ्या प्रमाणावरती होतात. आणि म्हणून हे सगळं पाहून लोकहितवादी म्हणाले होते, लोकहितवाद्यांनी या होळीच्या सणाबद्दल म्हटलं होतं की खरं तर अशा पद्धतीने जर आपण हा सण साजरा करत असू तर हा सण साजरा करणं एका अर्थानं आपण काय केलं पाहिजे, बंद केलं पाहिजे. कारण याच्यातले उदात्त भावना आहे ती पाठीमागं पडून नको त्या गोष्टी यामध्ये यायला लागलेल्या आहेत. जिभेनं बिभत्स बोलणं सुरू आहे. एकीकडे माऊली म्हणाले होते की साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, असं आपण बोललं पाहिजे. परंतु या होळीच्या सणाचं औचित्य साधून लोक जी गोष्ट बोलू नये अशा प्रकारच्या गोष्टींचा वापर करताना दिसतात. हे देखील चुकीचं आहे. निंदायुक्त बोलणं हे सभ्य समाजाला शोभणारं नाहीये. एकेकाळी शिव्या दिल्या जात असतील, त्याचा उद्देश सांकेतिक म्हणून वेगळा होता. म्हणून आता आपल्या या समाजामध्ये होळीचं निमित्त करून घाण घाण शब्दांतनं शिव्या देणं, स्त्रिया ज्या शिव्या ऐकून लज्जित होतील, सज्जन माणसांना खाली मान घालावी लागेल, अशा प्रकारच्या शिव्या जर आपण होळीच्या सणाच्या निमित्तानं देत असू तर ते देखील चुकीचं आहे, असंही मत या ठिकाणी लोकहितवादींनी मांडलेलं होतं. रंग उडविण्यात काहीही गैर नाही आहे, कारण भगवान श्रीकृष्णांनी देखील आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून चाल तुझे घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझे घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझे घरी. असे या होळीच्या संबंधानं तर अनेक बुरा न मानो होळी है असे कितीतरी गीतं आपण मराठी, हिंदी सिनेमांच्या मध्ये पाहतो. देशभर रंगोत्सव म्हणून होळीचा धूमधडाक्यामध्ये आपण सण साजरा करतो, परंतु या सणाला हिडीस रूप येणार नाही आहे. या सणामध्ये वाचिक हिंसा, शारीरिक हिंसा होणार नाही आहे, याची काळजी मात्र निश्चितपणे आपण घेणं गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना रंगाची ॲलर्जी असते, याचा देखील विचार आपण या निमित्तानं करणं निश्चित महत्त्वाचं आहे. पण अशा गोष्टी जर आपण डोळ्यासमोर ठेवून केल्या तर निश्चित हा सण आपल्याला जीवनातले विविध रंग उधळा, वर्षभर केलेल्या कामाच्या ताणातून थोडंसं मनोरंजन, थोडासा विरंगुळा म्हणून आणि ऐतिहासिक आणि या ठिकाणी पौराणिक याची कारणं पुन्हा एकदा उजळली जावीत म्हणून जर आपण साजरा करत असू तर हरकत नाही, परंतु सणाच्या नावावर शिव्या देणे, सणाच्या नावावर ॲसिड फेकणे किंवा चेहरा विद्रूप होईल अशा प्रकारच्या रंगांचा जाणीवपूर्वक वापर करणे असं जर होत असेल तर ते चुकीचं आहे. खरं तर पर्यावरण संतुलन राखण्यासाठी आपण नैसर्गिक रंगांचा वापर करावा आणि निसर्गामध्ये वसंत ऋतूचं या कालावधीमध्ये येत असतो, तर त्या दृष्टिकोनातनं आपल्या आयुष्यामध्ये देखील आनंदाचा वसंत यावा याच उद्देशानं असे सण उत्सव आपल्याला साजरे करायचे असतात. तर अशा सण उत्सवाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही आहे याची काळजी घेऊन जर आपण हा सण साजरा केला तर तो योग्य आहे. अन्यथा सणाच्या नावावरती पुनश्च एकदा समाजाला त्रास होईल, समाजाला या ठिकाणी सणाच्या माध्यमातून या ठिकाणी वेदना होतील, अशा प्रकारचं काम माझ्यासह आपल्या कुणाकडनंच होऊ नये अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा होळीच्या सणाच्या आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन या ठिकाणीच थांबतो. नमस्कार.